नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 30 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7100 रुपये, कमाल दर भेटला आहे 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 64 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 52 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6280 रुपये, कमाल दर भेटले आहे 7140 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6570 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 28 क्विंटलची. किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 23 क्विंटलची. किमान दर भेटले 6290 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वात दर भेटले 6560 रुपये. पुढची बाजार समिती यावल, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 19 क्विंटलची. किमान दर भेटले 6290 रुपये, कमाल दर भेटले 7130 रुपये आणि सर्वात दर भेटले 6580 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.